शेतकरी मित्रांनो, नमस्कार, रामराम. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून भारत देश असेल, पाकिस्तान असेल, चीन असेल, वेगवेगळ्या देशामध्ये कांद्याच्या बाबतीत काय धोरण आहे, येत्या काळामध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, यावरती सुद्धा एक बातमी आलेली आहे, ती बातमी आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी दाखवतो, नंतर कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. भारतीय कांद्यापेक्षा पाकिस्तान, चीनच्या कांद्याला मागणी, केंद्राच्या अस्थिर धोरणाचा फटका, हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्टर्सचे निरीक्षण. सविस्तर समजून घ्या मित्रांनो. केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे कांदा निर्यातीवर विपरीत परिणाम झाला आहे. जागतिक बाजारपेठेत भारतीय कांद्याच्या तुलनेत पाकिस्तान आणि चीनच्या कांद्याला जास्त मागणी असल्याचे हॉर्टिकल्चर प्रोड्युसर एक्सपोर्टचे असोसिएशनचे म्हटले आहे. जागतिक बाजारात पाकिस्तानचा कांदा प्रति टन $170 तर चीनचा नवीन कांदा $250 किमतीला उपलब्ध आहे. परंतु भारतीय कांद्याचा भाव मात्र $330 आहे. त्यामुळे भारतीय कांदा जागतिक बाजारात पिछाडीवर पडला आहे. भारतापेक्षा पाकिस्तान आणि चीनच्या कांद्याला जास्त मागणी आहे, असे हॉर्टिकल्चर प्रोड्युसर एक्सपोर्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित शहा यांनी सांगितले. केंद्र सरकारने कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी पावले उचलली पाहिजे. कांदा निर्यातीवर 5% प्रोत्साहन अनुदान द्यायला हवे. निर्यातीच्या बाबतीत शासनाने स्थिर धोरण आवश्यक आहे, अन्यथा पुढील वर्षी कांदा लागवडीचे क्षेत्र कमी होऊ शकते, असे सुद्धा यावेळी ते म्हणाले. विशेष म्हणजे पाकिस्तानच्या कांद्याची गुणवत्ता सर्वसाधारण असून पुरवठा स्थिर स्वरूपाचा असतो. भारतातील कांदा निर्यात सरकारच्या सातत्यपूर्ण हस्तक्षेपामुळे डळमळीत झाली आहे. देशांतर्गत बाजारात कांद्याची उपलब्धता वाढून दर कमी राहावेत या उद्देशाने केंद्राने अनेक धोरणात्मक निर्णय घेतल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. केंद्र सरकारने 19 ऑगस्ट 2023ला कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावले. त्यानंतर किमान निर्यात मूल्य MEP प्रति टन $800 करण्यात आले. सरकारने 8 डिसेंबर 2023 रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली. मे 2024मध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, परंतु 40% निर्यात शुल्क लावले. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सप्टेंबर 2024मध्ये निर्यात शुल्कात कपात करून ते 20% केले. सरकारच्या धरसोडीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. केंद्राने धोरणात्मक बदल केले नाहीत तर त्याचा परिणाम आगामी काळात कांदा लागवडीच्या क्षेत्रावर होऊ शकतो, असा अंदाज या क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केला. आता वळूया मित्रांनो ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. पहिली बाजार समिती राहता 8293 क्विंटल कांद्याच्या आवक होऊन 2000 रुपये आज जास्तीत जास्त दर गेला उन्हाळी कांद्याला. मित्रांनो, आपण जास्त मार्केट कुठे चालू आहे त्या बाजार समित्या बघतोय. पारनेर बाजार समितीसुद्धा उन्हाळी या कांद्याला 2100 रुपये आज जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणी उन्हाळी कांदा 2100 म्हणजे 2100पर्यंत इथंही भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2070 रुपयापर्यंत दर चालू. इथे 18,000 क्विंटल कांद्याची आवक झाली. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा 4964 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000 हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांदा 17,388 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर कामठी या ठिकाणी लोकल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 2300 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट 1407 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती दौंड केडगाव 2077 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गजवड 350 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000 रुपये हा जास्तीत जास्त दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर 2762 क्विंटल आवक होऊन 2100 हा जास्तीत जास्त दर चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.